नमस्कार मंडळी, मंडळाच अंगापूर वंदन ओपनचा मैदान पार पडत आहे. मंडळाच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये पलीकडे शरीर क्षेत्रामधली ए वन जोडी पाळली, म्हणजेच हरिण आणि चित्ता, सातारा एक्सप्रेस बालमा आणि नवमिंद केसरी बकासूर आजच्या अंगापूर या मैदानामध्ये एकत्र पळाले. बरेच दिवसापासून लाखो शरदप्रेमींची इच्छा होती नवमिंद केसरी बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बालमा मैदानामध्ये पळायला पाहिजे. तर मंडळाच्या अंगापूर मैदानामध्ये हरिण आणि चित्ता एकत्र पळाले. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, गट पास झाले का? चांगलीच जबरदस्त लढत बलमाच्या आणि बकासूरच्या गटामध्ये झाली. तर नक्की कोणत्या गटामध्ये पळाले आपण बघूया. तर चला तर मंडळाच्या अंगापूर मैदानामध्ये बलमा आणि बकासूर गट क्रमांक सव्वीसमध्ये पळाले. तास क्रमांक चारवरती सुंदर अशी गाडी पळाली हरिण आणि चित्ताची. गट क्रमांक सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळत होती नवमिंद केसरी बकासूरची आणि बलमाची. दोन गाड्यामध्ये चांगलेच जबरदस्त लढत चालू होती गट क्रमांक सव्वीसमध्ये. पण शेवटच्या क्षणी सातारा एक्सप्रेस बलमाने आणि नवमिंद केसरी बकासूरने सुट्टा निकाल घेतला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये गाडी पात्र झाली. आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमा गट क्रमांक सव्वीसमध्ये पळून सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झाले. जबरदस्त लढत चालू होती, पण शेवटच्या क्षणी बलमाने आणि बकासूरने सुट्टा निकाल घेतला. मंडळी, नक्कीच आजच्या अंगापूर मैदानामध्ये बलमा आणि बकासूर नक्कीच गुलालाचे मानकरी शंभर टक्के ठरेल असे अपेक्षा करतो आणि आजच्या मैदानासाठी बलमाला आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका आणि बलमा आणि बकासूर जोडी आजच्या अंगापूर या मैदानामध्ये गटाला कशी पळाली कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.